नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे वर्षातली स पहिली संकट चतुर्थी आणि या संकट चतुर्थीला लंबोदर संकट चतुर्थी किंवा तीळकुंद चतुर्थी देखील म्हटलं जाते. तर ही संकट चतुर्थी पौष महिन्यामध्ये येते, त्यामुळे हिला तीळकुंद चतुर्थी म्हटलं जाते. तर उद्या आवर्जून काही सेवा करायची आहेत, उपाय करायचे आहे, एक वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये एकाग्रता होत नसेल, मुलं चंचल असतील, अभ्यासाला लवकर बसत नसतील किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहत नसेल, तर मुलांच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत, दुःख आहेत, त्यांनी काय सेवा उपाय करावे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, मंगलमूर्ती आहे. संकट चतुर्थीचा अर्थच तो आहे की संकट हरणारा, आपले दुःख दूर करणारा. त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून काही सेवा आणि उपाय ह्या कराव्यात. सकाळी उठल्याच्या नंतर, आंघोळ झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांना उद्या अभिषेक करायचा आहे. उद्या तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता, पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करताना अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्ष जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर मग तुम्ही अथर्वशीर्ष मोबाईलवरती लावून तुम्ही नंतर अभिषेक देखील करू शकता. पंचामृताने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर पाच वस्तू घ्यायच्या आहे. दूध, तूप, दही, मध आणि साखर ह्या पंचामृतामध्ये पाच वस्तू घ्यायच्या आहे आणि गणपती बाप्पाला उद्या आवर्जून अभिषेक करायचा आहे. उद्या तीळकुंद चतुर्थी आहे. पौष महिन्यातली ही चतुर्थी आहे आणि या चतुर्थीला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ह्या सेवा नक्की करा. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांची एकाग्रता होत नसेल, त्यांनी केलेल्या अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा त्यांच्या जीवनामध्ये काही दुःख असेल, संकट असेल तर आवर्जून उद्या गणपती संकटनाशक स्तोत्राचं मुलांकडून पठण करून घ्या. तुमचे मुलं जर का मोठे असतील तर ते नक्कीच ग गणपती संकटनाशक स्तोत्र हे पठण करू शकतील, परंतु जर छोटे असतील तर मग तुम्ही त्यांना बाजूला बसवा, तुम्ही वाचा, ते श्रवण करतील. श्रवण करून करून देखील त्यांच्या कानावर ते त्या गोष्टी पडतात आणि श्रवण केलेली देखील एक सेवाच असते. त्यामुळे उद्या तुम्ही आवर्जून मुलांकडून पठण करून घ्या, श्रवण करून घ्या. मोबाईलवरती तुम्ही लावून त्यांना श्रवण करायला लावा, तुम्ही ऐका लावा. परंतु उद्या दिवसभरात त्यांना कधीही तुम्ही गणपती संकटनाशक स्तोत्राचं तुम्ही त्यांना पठण करायला लावा. आणि लगातार आता ही संकट चतुर्थी झाल्याच्या नंतर म्हणजे बारा संकट चतुर्थी एका वर्षामध्ये येतात, तर तुम्ही बाराही संकट चतुर्थी त्यांना प्रत्येक संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही त्यांना हे पठण करायला लावा, श्रवण करायला लावा. बघा तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर व्हायला मदत होईल. म्हणजे मुलांच्या जीवनातले जे काही दुःख संकट असतील ते देखील दूर व्हायला नक्कीच मदत होईल. त्यामुळे आवर्जून ही सेवा मुलांकडून करून घ्या, तुम्ही करून तुम्ही देखील ही सेवा करा. तर दुसरा एक उपाय तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांचे जुडी अर्पण करायची आहे. एकवीस दुर्वांची जुडी म्हणजे एकवीस दुर्वाची एक आपण जुडी बनवतो, तशा आपल्याला एकवीस जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. म्हणजे प्रत्येक जुडीमध्ये एकवीस दुर्वा ह्या असल्या पाहिजे. ती एक सेवा तुम्ही करू शकता आणि ही सेवा तुम्हाला या चतुर्थीपासून तर लगातार बारा चतुर्थीपर्यंत करायची आहे. म्हणजे आज आता जानेवारी महिन्यातली ही पहिली चतुर्थी आहे, तीळकुंद चतुर्थी पौष महिन्यातली. तर मग तुम्ही बारा चतुर्थी पर्यंत ही सेवा करायची आहे. जे काही दुःख आहे, संकट आहे ते नक्कीच दूर व्हायला सुरुवात होतील. आपण संकट चतुर्थीचं व्रत हे यासाठीच करत असतो की मुलांना दीर्घ आयुष्य मिळावं, पतीची प्रगती व्हावी, त्यामुळे संकट चतुर्थीचं व्रत हे केलं जाते. आपल्या जीवनातले जे काही दुःख आहे, संकट आहे ते दूर व्हावे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, मंगलमूर्ती आहे, त्यामुळे तो सगळं विघ्न हरून घेतो आणि सगळं काही मंगल करतो. त्यामुळे तुम्ही ही सेवा बारा च चतुर्थीपर्यंत करा. तुम्हाला तुमच्या जीवनात जे काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. जे काही दुःख आहे ते नक्कीच दूर व्हायला सुरुवात होतील. संकट चतुर्थीचं व्रत आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी संकट चतुर्थीचं व्रत आपण काही बायका निर्जल निर्जली संकट चतुर्थीचं व्रत देखील करतात, म्हणजे पाणीसुद्धा प्यायचं नाही किंवा फळं खाऊन देखील तुम्ही उपवास करू शकता आणि उद्या तिळगुळ देखील तुम्ही खाऊ शकता. म्हणजे ही तिलकुंद चतुर्थी आहे, पौष महिन्यातली चतुर्थी आहे, त्यामुळे उद्या तिळगुळ देखील चतुर्थीच्या व्रताला हे चालतात, त्यामुळे तुम्ही तसं खाऊ शकता. परंतु आता काही जणांना उपवास सहन होत नाही, मग तुम्ही उपवास पकडू नका. म्हणजे आता भरपूर जणांना शारीरिक प्रॉब्लेम असतात, उपवास सहन होत नाही, थकवा येतो किंवा खूप ॲसिडिटी वाढते, मग अशावेळी तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्ही सेवा करा, म्हणजे व्रत नाही केलं तरी चालेल, पण ज्या सेवा करायच्या आहेत त्या सगळ्या सेवा मग तुम्ही अशावेळी करू शकता. तर संध्याकाळच्याच वेळी आमच्या इकडे पूजा केली जाते संकट चतुर्थीची. दुर्वा देखील आम्ही तेव्हाच अर्पण करतो आणि संकट चतुर्थीचं महात्म्याचं एक पुस्तक येते, छोटी पोथी, ती आम्ही वाचतो आणि त्यानंतर चंद्रोदय झाल्याच्या नंतर पारणे करतो, म्हणजे उपवास सोडतो. तर प्रत्येक ठिकाणचा चंद्रोदय हा वेगवेगळा असतो, कॅलेंडरवरती दिलेला असतो. आमच्या इकडचा चंद्रोदय उद्या नऊ वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे. तुमच्या इथे जे कॅलेंडर आहे त्यावरती संकट चतुर्थीचा चंद्रोदय असतो. तर चंद्रोदय झाल्याच्या नंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो संकट चतुर्थीचा. त्या अगोदर संकट चतुर्थीचा उपवास सोडायचा नाही. सध्या ढगाळ वातावरण आहे, समजा आता चंद्रोदय झाला की नाही आपल्याला कळत नाही, पण ती वेळ त्या वेळेवरती आपल्याला संकट चतुर्थीची पूजा करूनच उपवास सोडायचा असतो. तर उद्या तिलकुंद चतुर्थी आहे, त्यामुळे आवर्जून गणपती बाप्पांना तुम्ही उद्या तीळ अर्पण करा. घरातल्या सगळ्यांनी, छोट्या मुलांनी, मोठ्यांनी, सगळ्यांनी गणपती बाप्पांना तीळ अर्पण करायचे आहे. आपली मनाची इच्छा बोलून दाखवायची आहे गणपती बाप्पांच्या समोर आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की ही माझी ही इच्छा आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण करा. मोदक करतावेळी तुम्ही तिळगुळाचे मोदक जरी केले तरी सुद्धा चालतील, कारण की उद्या तिलकुंद चतुर्थी आहे. तिळाचं पौष महिन्यामध्ये विशेष महत्त्व आहे, त्यामुळे उद्या आपण गणपती बाप्पांना तिळगुळाचे मोदक हे आवर्जून दाखवावे. आणि उद्या चंद्राला अर्घ देताना त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर चंद्राला अर्घ द्यायचा आहे, कारण की आपण संकट चतुर्थीची पूजा झाल्याच्या नंतर चंद्राची पूजा करतो तेव्हा चंद्राला अर्घ देतो, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करतो, आरती ओवाळतो, तर तेव्हा त्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे आणि चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपला उपवास संकट चतुर्थीच्या दिवशी सोडायचा असतो. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने संकट चतुर्थीचं व्रत करायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे, चंद्राला अर्घ द्यायचा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक आईने ही सेवा नक्की करा. तुमच्याकडून जर तुमच्या मुलांकडून जर ही सेवा करायला जमली नाही तर तुम्ही आवर्जून ही सेवा करा. म्हणजे तुमचे मुलं जर का बाहेरगावी असतील, ते दुर्वांचा उपाय करू शकत नसेल तर मग तुम्ही त्यांच्यासाठी ह्या दुर्वाचा उपाय करू शकता. किंवा आता मुलं छोटे आहे समजा, त्यांना करता येणार नाही तर मग तुम्ही देखील दुर्वा अर्पण केला तरीसुद्धा चालते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.